कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. कुडाळ वीज प्रश्नावर ठाकरे सेना आक्रमक. महावितरण कार्यालयावर ठाकरे गटाची धडक. वीज समस्या न सुटल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. खेडमध्ये रुग्णवाहिका बंद. गरोदर महिलेला खासगी वाहनातून नेण्याची वेळ. दुरुस्तीसाठी निधीची प्रतीक्षा आणि आरोग्य विभागाच्या कारभारावर प्रश्न. लोटे MIDCत मारहाण प्रकरणी विक्रांत जाधव यांची पत्रकार परिषद. मंत्री योगेश कदमांसह अनेकांवर केले गंभीर आरोप. आणि खेडमध्ये विकासाचा मुद्दा ऐरणीवर. मूलभूत सुविधांअभावी नागरिक त्रस्त. सत्ताधाऱ्यांवर पोकळ आश्वासनाचा आरोप. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून आरोग्य विभागाच्या निष्काळजीपणाची धक्कादायक बातमी समोर आली आहे. तिसंगी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची रुग्णवाहिका गेल्या एक महिन्यापासून नादुरुस्त अवस्थेत पडून आहे. त्यामुळे रुग्णांना वेळेवर आरोग्य सेवा मिळण्यात अडचणी येत असून त्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. याचा प्रत्यय नुकताच एका गरोदर महिलेला आलाय. 9 नोव्हेंबर रोजी खोपी अवकिरेवाडी येथील मनीषा अरुण अवकिरे यांना प्रसूतीकळा सुरू झाल्या. आशा कार्यकर्तीने तातडीनं आरोग्य केंद्राला संपर्क साधला, मात्र रुग्णवाहिका बंद असल्यानं त्यांना खासगी वाहनाने स्वतःच्या खर्चानं तिसंगीत आरोग्य केंद्रात दाखल व्हावं लागलं. या गंभीर घटनेनंतर प्रशासनाच्या कारभारावर तीव्र प्रश्नचिन्ह निर्माण झाला. याबाबत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेश खरटमोल यांनी आरोग्य विभागाकडे रुग्णवाहिका असली तरी तिच्या दुरुस्तीसाठी गेल्या महिन्याभरापासून निधी मिळालेला नसल्याचं स्पष्ट केलं आहे. निधीअभावी ही रुग्णवाहिका धूळ खात पडून आहे. राज्यातील आरोग्य व्यवस्थेची बिकट अवस्था गंभीर आहे. शासनानं तातडीने याकडे लक्ष द्यावे. दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून लवकरात लवकर रुग्णवाहिका कार्यान्वित करावी, तसेच भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. कुडाळ शहरात विजेचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. वारंवार वीज पुरवठा खंडित होणे, अचानक लाईट जाणे आणि कमी दाबानं वीज पुरवठा होणे यामुळे येथील व्यावसायिक तसेच सामान्य नागरिक हैराण झालेत. या वाढत्या वीज समस्येविरोधात आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आक्रमक पावित्र्य घेतलाय. युवा सेना प्रमुख मंदार शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी कुडाळमधील महावितरणच्या कार्यालयावर धडक दिली. यावेळी त्यांनी अधीक्षक अभियंता अभिमन्यू राख यांना घेराव घालत नागरिकांना होत असलेल्या त्रासाची जाणीव करून दिली. शहरातील वीज समस्या तातडीनं सोडवण्याची मागणी करत तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. जर येत्या महिनाभरात कुडाळ शहरातील विजेचा प्रश्न मार्गी लागला नाही तर याविरोधात अधिक उग्र आणि तीव्र जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ठाकरे गटानं महावितरणला दिला आहे. महावितरणने तातडीने उपाययोजना कराव्यात आणि वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी करत संतप्त कार्यकर्त्यांनी प्रशासनाला खडसावलंय. नागरिकांना वेठीस धरणाऱ्या महावितरणच्या कारभारावर तीव्र संताप यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
कुडाळ शहरात वाढतं व्यापारीकरण, वाढती लोकसंख्या ह्या दृष्टीने कुडाळ शहरामध्ये व्होल्टेजचा मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम आहे आणि तो सोडवण्यासाठी कुडाळ शहरामधील ज्या ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याच्यावरती असलेला लोड याचा तात्काळ सर्वे करावा अशी आम्ही मागणी केली आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देत येत्या महिन्यामध्ये कुडाळ शहरात जे 50 ते 60 ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याच्यावर किती लोड आहे त्याचा सर्वे करून त्याची संपूर्ण माहिती आम्हाला देऊन कुडाळ शहरातील लो व्होल्टेजचा प्रॉब्लेम कसा सोडवता येईल याबद्दल एक आमची सकारात्मक चर्चा झाली. त्याचप्रकारे कुडाळ शहरामध्ये गंजलेले पोल, त्याचप्रकारे ज्या इलेक्ट्रिक वायर आहेत त्या रस्त्यावर लोंबताना दिसत आहेत त्यांना गार्डिंग लावणं, त्याचप्रकारे ट्री कटिंग, त्याचप्रकारे पोलवर आलेल्या वेली ह्या संदर्भात सुद्धा त्या कटिंग करून जो व्होल्टेजचा प्रॉब्लेम होता किंवा इतरत्र ज्या लाईटच्या समस्या होत्या त्या सोडवण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं. त्या बाबतीत सुद्धा त्यांनी येत्या महिन्यामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रकारे वाढीव लाईट बिलं या संदर्भात सुद्धा आम्ही साहेबांशी चर्चा केली आणि जे लाईट बिल वाढत आहेत आणि त्या संदर्भात ज्या लोकांच्या तक्रारी येत आहेत त्याबद्दल सुद्धा त्यांनी विचार करावा हे देखील निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे.
सिंधुदुर्गमधून महत्त्वाची बातमी आहे. बांदा येथील आफताब शेख यांच्या आत्महत्या प्रकरणावरून जिल्ह्यात सध्या वातावरण तापलंय. या प्रकरणाच्या निष्पक्ष चौकशीची मागणी आज आम्ही भारतीय या संघटनेच्या वतीनं सर्वधर्मीय बांधवांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढत केली आहे. आंदोलकांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन देत सिंधुदुर्ग जिल्ह्यात सामाजिक सलोखा कायम राखण्याचं आवाहन केलंय. जिल्ह्यात अल्पसंख्याक बांधवांना धमकावणे आणि त्यांचे व्यवसाय बंद पाडण्याचे प्रकार वाढले असून अशा समाजकंटकांवर कठोर कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. आफताब शेख यांच्या आत्महत्या प्रकरणात पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा नोंदवण्यासाठी हेतू परस्पर विलंब केला, तसेच ज्यामुळे आरोपींना अटकपूर्व जामीन मिळण्याची शक्यता निर्माण झाली असा गंभीर आरोप आंदोलकांनी केला आहे. यामुळे या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी विशेष तपास पथक गठीत करावं अशी मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणाची निपक्षपाती चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही भारतीय या संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
तरुण युवक होता आणि फुलांचा त्याचं पारंपरिक वडिलांचं दुकान होतं. जास्त फुलं ही हिंदू धर्मासाठीच जात होती देवस्थानाला. अशा वेळेला आफताबने 29 तारखेला जेव्हा आत्महत्या केली दुर्दैवी पहाटे, त्याच्या अगोदर त्यांनी व्हिडिओ बनवला. महत्वाचा मुद्दा हा आहे. आता व्हिडिओ ज्यांची नावं घेतली 5 लोकांची, त्या पाचही लोक आज 13-14 दिवस झाले ते बांद्यात मोकाट फिरतायत. मग पोलीस प्रशासन असेल तर ते काय करताय, ते मोकाट कसे फिरतायत? मेसेज काय जातोय समाजात की त्या लोकांना पोलीसही हात लावू शकत नाहीत.
हा धोकादायक आहे मेसेज. हे तात्काळ थांबलं पाहिजे. हे आमच्या जिल्ह्याची संस्कृती नाही.
रायगड जिल्ह्यातील खोपोलीतून एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर व्हिडिओ समोर आलाय. मुंबई पुणे मुख्य महामार्गावर एक शाळकरी विद्यार्थिनी चक्क रिक्षा चालवताना या व्हिडिओमध्ये दिसत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वेगानं पसरतोय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनी रिक्षा चालवत असून तिच्या बाजूला रिक्षा चालक बसलेला दिसतोय. विशेष म्हणजे रिक्षाच्या मागील सीटवर इतर शाळकरी विद्यार्थी देखील बसलेले आहेत. शाळकरी वयातील विद्यार्थिनीने अशा प्रकारे सार्वजनिक रस्त्यावर रिक्षा चालवणं हे केवळ बेकायदेशीरच नाही तर अत्यंत धोकादायक देखील आहे. त्यामुळे मोठा अपघात घडण्याची शक्यता असून विद्यार्थिनींच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या या गंभीर प्रकाराबद्दल तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. संबंधित रिक्षा चालकावर तात्काळ आणि कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. प्रशासनाने या गंभीर प्रकरणाची तातडीनं दखल घेऊन योग्य ती पावले उचलावीत अशी अपेक्षा नागरिक आणि पालकांकडून व्यक्त केली जाते. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी अशा बेजबाबदार कृत्यांना वेळीच आळा घालणं आवश्यक आहे. लोटे येथील धक्कादायक मारहाण प्रकरणावरून सध्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणात आता एक नवीन आणि महत्त्वाचं वळण आलंय. या प्रकरणातील विक्रांत जाधव यांनी एक पत्रकार परिषद घेऊन काही गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी थेट yogesh kadam, अण्णा कदम आणि शशिकांत चव्हाण यांच्यावर मारहाणीमागे हात असल्याचा गंभीर आरोप केला आहे. जाधव यांच्या म्हणण्यानुसार ही केवळ एक सामान्य मारहाण नसून त्यामागे राजकीय हेतू आणि दबाव तंत्र असल्याचा दावा त्यांनी केला आहे. संबंधित व्यक्तींनी आपल्याला धमकावून मारहाण केली आणि काही महत्त्वाच्या गोष्टी दडपण्याचा प्रयत्न केला असा आरोप विक्रांत जाधव यांनी या पत्रकार परिषदेत केला आहे.
तुला ज्याला सांगायचंय त्याला सांग, आणि तुला झेपत नसेल तुझ्या साहेबाला इथं बोलव. ही यांची भाषा होती. त्यांनी फार सौम्यपणे नम्रपणे सांगितलं दर्शननी की आमचे जे साहेब आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत विक्रांत जाधव, आणि ते त्या ठिकाणी पक्षाच्या मिटिंगला गेलेत. आत्ता ते तुमच्यासाठी कुठनं येणार इथनं? ताबडतोब त्या ठिकाणी त्याला इथं बोलव, तर आता हा विषय सुटेल, नाही तर मी तुझ्या आता लेबरना मारणार, मी तुझ्या लेबरना मारणार. ह्यांनी थोडंसं म्हटलं मी पोलिसांना वगैरे सांगेन, त्याच्यावरती पण त्याची अररावी, कोणाला सांगायचं त्याला सांग. आमचा बॉस जिथं बसलाय सरकारमध्ये योगेश दादा कदम, त्यांचा जोपर्यंत आमच्या डोक्यावर हात आहे, रामदास भाईंचा आमच्या जोपर्यंत डोक्यावरती हात आहे तोपर्यंत आमच्या केसाला पण कोण धक्का लावू शकत नाही. आणि हे काय 10 लाख काय माझे एकट्याचे नाही आहेत, अण्णा कदम आणि त्या ठिकाणी शशिकांत चव्हाण आमचे जिल्हा प्रमुख, त्या दोघांचा याच्यामध्ये हिस्सा आहे, ते पॅगोडात बसलेत आणि त्यांनी मला हे कलेक्शन करून आणायला सांगितलं आहे, तुझ्या साहेबाला हात हलवत यायला सांगू नको, पैसे घेऊन यायला सांग.
पैसे घेऊन यायला सांग. हे एवढं सगळं त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर काय झालं काय नाही झालं हे कधीतरी जर मला मीडियाने विचारलं असतं त्या बातम्या प्रसिद्ध करण्यापूर्वी, तर मी त्याच्यावरती देखील बोललो असतो, परंतु आता फार काय त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. पण मी पण एक शिवसैनिक आहे. माझ्या वडिलांनी, आमदार भास्कर जाधव साहेबांनी मला एक शिकवण दिलेली आहे की शांत राहा, नम्र राहा, याचा अर्थ गप्प राहा असं नाही. माझ्याकडे जर का कोणी मंत्र्यांची नावं सांगून, त्यांच्या काकांची नावं सांगून माझ्यासारख्या व्यक्तीकडे जर का कोणी खंडणी मागत असेल तर मी काय खंडणी बहादुरांना गप्प बसू का? मी शांत बसू का? माझ्या रक्तात ते नाही, माझ्या रक्तात ते नाही. आणि त्यामुळे या असल्या खंडणीखोरांना त्या ठिकाणी मी भीक घालणार नाही, अजिबात भीक घालणार नाही. त्यांनी एक नाही चार चार वेळा सांगितलं, चार चार वेळा की अण्णा कदम आणि शशिकांत चव्हाण आमचे जिल्हा प्रमुख, त्या दोघांनी मला ताबडतोब तुमच्याकडनं 10 लाख रुपये घेऊन यायला सांगितले. ते पॅगोडात त्या ठिकाणी बसलेत, पैसे घेऊन ये हे मला त्यांनी सांगितलं, म्हणून मी आलो, तुझ्या साहेबाला पैसे घेऊन यायला सांग. म्हणजे कामं करायची नाहीत, स्थानिक म्हणून त्या नावावरती ह्या खंडण्या वसूल करायच्या, त्याला अभय आणि त्याला बळ हे इथल्या राज्यकर्त्यांनी द्यावं, हे कितपत योग्य आहे? हे कितपत योग्य आहे? वास्तविक त्या शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडनं आणि विशेष करून योगेश कदमांच्या कार्यकर्त्यांकडनं ह्याच्या पलीकडं वेगळी वेगळी अपेक्षाच असू शकत नाही जनतेची. जे स्वतः गृहराज्यमंत्री, त्यांचे वडील गृहराज्यमंत्री राहिलेले आहेत आणि ते स्वतःच्या तोंडाने सांगतात की आम्ही 35 वर्ष त्या ठिकाणी डान्स बार चालवतो, 35 वर्ष आम्ही त्या ठिकाणी डान्स बार चालवतो. आता जर मंत्रीच, नेताच हे असे 2 नंबरचे धंदे, काळे धंदे करून जर पैसे कमवत असेल तर का नाही या खंडणीखोरांची, या तिथल्या त्यांच्या कार्यकर्त्यांची हिंमत वाढणार? आणि त्यामुळे त्या सगळ्याला बळ हे तिथून मिळालेलं आहे.
खेड नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत महाविकास आघाडीनं विजयाचा एल्गार पुकारलाय. 20 पैकी किमान 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पद देखील महाविकास आघाडीचंच असेल असा ठाम विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते बाळा खेडेकर आणि काँग्रेस नेते गौस खतीब यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. खेड शहरातील कुंभारआळी येथील काँग्रेस कार्यालयात खेड नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद पार पडली. यावेळी नेत्यांनी आगामी निवडणुकीत एकजुटीने भाजपला आव्हान देण्याचा निर्धार बोलून दाखवला. महाविकास आघाडीतील घटक पक्ष ज्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar गट, मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा समावेश आहे. त्यांचे पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सर्व शक्तीनिशी एकत्र येऊन खेड नगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवू असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
येणाऱ्या खेड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, शिवसेना उबाठा तसंच राष्ट्रवादी काँग्रेस असे महाविकास आघाडी म्हणून आम्ही सामोरे जाणार आहोत. ह्या निवडणुकीमध्ये जो काय गेल्या 5 वर्षात नागरिकांना जो त्रास झालेला आहे, रस्ता, पाणी आणि जो भ्रष्टाचार वगैरे, ह्या सर्व विषय घेऊन आम्ही ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत. आमच्या महाविकास आघाडीचं नेतृत्व माजी मंत्री विद्यमान आमदार भास्कर शेठ जाधव तसेच आमचे काँग्रेसचे नेते हुसेन दलवाई साहेब, आमचे रमेश कीर तसेच राष्ट्रवादीचे प्रमुख मंडळी असं नेतृत्व करणार आहेत. आणि येणाऱ्या ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे यश मिळेल याची 100% आम्हाला खात्री आहे. येणाऱ्या ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष 100% असणार हे आज मी तुम्हाला सांगतोय. कुठल्याही परिस्थितीमध्ये सत्ता ही महाविकास आघाडीचीच असणार. लोक गेले 5 वर्षात जो काय त्रास झाला आहे त्या त्रासाला कंटाळलेले आहेत आणि तो त्रास मतदान करून लोक व्यक्त करतील आणि महाविकास आघाडीला प्रचंड असं यश ह्या खेड नगरपालिकेत मिळेल.
खेडच्या विकासाचा मुद्दा सध्या ऐरणीवर आलाय. गेल्या 5 वर्षांपासून खेडमधील नागरिक मूलभूत सुविधांच्या अभावामुळे त्रस्त झाले आहेत. खराब रस्ते, अनियमित पाणी पुरवठा आणि ठप्प झालेली नागरी सुविधा यामुळे जनतेचा जीव मेटाकुटीला आलाय. सत्ताधाऱ्यांनी केवळ विकासाची पोकळ आश्वासनं दिली, मात्र प्रत्यक्षात कोणतीही कामे केली नाहीत असा आरोप आता विरोधकांकडून केला जातोय. खेडची जनता आगामी मतदानातून आपला संताप व्यक्त करेल असा विश्वास देखील राजकीय नेत्यांनी व्यक्त केला. या सर्व प्रकारावर महाविकास आघाडीने आक्रमक भूमिका घेतली आहे. खेडच्या सर्वांगीण विकासासाठी महाविकास आघाडी पूर्णपणे कटिबद्ध असल्याचं खेडेकर यांनी स्पष्ट केलं आहे. खेड शहराला विकासाच्या नव्या वाटेवर नेण्यासाठी सज्ज आहोत असं देखील ते म्हणाले. आगामी निवडणुकीत खेडची जनता विकासाच्या बाजूला कौल देईल असा विश्वास महाविकास आघाडीने व्यक्त केला आहे.
खेड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 महाविकास आघाडी या इलेक्शनकरता सामोरे जात आहोत. तर महाविकास आघाडीने आम्ही निश्चय एवढंच केलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे पक्ष एक विचाराने एक दिलाने एकत्रपणे काम करून नगरपालिकेवरती नगराध्यक्ष हा 100% कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडीचा बसवणार. नगरसेवक देखील कोणत्याही परिस्थितीत 20 नगरसेवकांमधले 17 नगरसेवक कोणत्याही परिस्थितीत निवडून आणणार हा आमचा निश्चय आहे आणि कोणत्याही परिस्थितीत ते 17 नगरसेवक निवडून आणणार. आणि निवडून आणल्यानंतर ह्या नगरपालिकेमध्ये या प्रशासक कालावधीमध्ये झालेली जी काही कामं आहेत, पाईपलाईनचं काम असू द्या, नाट्यगृहाचं काम असू द्या किंवा विकास कामामध्ये झालेले गटारांची कामं असू द्या किंवा आता खड्डे भरण्यामध्ये झालेला भ्रष्टाचार, ह्या त्याचप्रमाणे खामतळ्यामध्ये चाललेला गेली 10 वर्ष चाललेलं काम याची सर्वत्वपणे चौकशी लावून गेल्या 5 वर्षामध्ये ज्याच्यावरती आरोप केले की त्या नगराध्यक्षांनी भ्रष्टाचार केले त्याच्यावरती फक्त एखाद्या विषयाची फक्त चौकशी झाली आणि त्यानंतर कुठल्याही विषयाकडे त्यांनी दुर्लक्ष केला, त्यामुळे ते एकत्र झाले आणि आज ते फक्त भाजपमध्ये गेले असतील आणि ते सगळे एक आहेत. त्यामुळे त्याची देखील 5 वर्षात झालेल्या कामाची देखील सर्व चौकशी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं तुम्हाला आम्ही अभिवचन देतो.
रायगड जिल्ह्यातील राजकारण सध्या रोहा नगरपालिकेच्या निवडणुकीनं ढवळून निघालंय. आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी येथे राजकीय घडामोडींना वेग आला असून ही लढत हाय व्होल्टेज होण्याची शक्यता आहे. खासदार सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला असलेल्या रोहा राष्ट्रवादी विरुद्ध शिंदे सेना असा थेट सामना अपेक्षित आहे. एकीकडे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत भाजप युती करण्याची शक्यता वर्तवली जाते, तर दुसरीकडे शिंदे सेना एकला चलोरेच्या भूमिकेत आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे स्वतः उमेदवारांची चाचपणी करतायत. यात नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या इच्छुकांशी संवाद साधला जातोय. विशेष म्हणजे यंदा रोहा नगराध्यक्षपद ओबीसी महिला आरक्षित झालंय, त्यामुळे महिला उमेदवारांमध्ये देखील मोठी रस्सीखेच पाहायला मिळते.
रोहा हे माझं होमटाऊन आहे. स्वाभाविकपणाने गेले 25 वर्ष रोहेकरांनी रोह्याची संधी, सेवा करण्याची संधी आम्हाला सर्वांनाच उपलब्ध करून दिली. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून दिली. एक त्यांच्या कुटुंबातील घटक आहे असं मानून मी, आदिती, अनिकेत आम्हाला सर्वांना दिली. यावेळची सुद्धा निवडणुकीच्या निमित्ताने एक पहिला दिवस सर्वांना बोलवावं या हेतूने काल रात्री उशिरा निरोप दिल्याच्या नंतर जी अभूतपूर्व गर्दी आज या ठिकाणी झाली, सर्व तरुण महिला ज्या पद्धतीने ज्येष्ठ सहभागी झाले, मला विश्वास आहे की प्रचंड मताधिक्याने यावेळच्या सगळ्या जागांच्यावरती आम्हाला निश्चितपणाने यश मिळेल. त्यांनाही त्यांचा पूर्व इतिहास आठवत असेल, त्याच्यामुळे त्यांना ओरबडणं हा शब्द त्यांना माझ्यापेक्षा अधिक ज्ञात आहे, त्यापेक्षा अधिक काय बोलू शकत नाही. त्यांनी जे अनुभवलेलं आहे, महाडच्या जनतेने पाहिलेलं आहे अनेक वेळेला, त्यामुळे ओरबडणं हा शब्द कदाचित त्यांना माझ्यापेक्षा खूप जास्ती ज्ञान आहे. मी मागे सांगितलं की त्यांचं ज्ञान आघात आहे. एक छोटा माणूस आहे, बालिश आहे, त्याच्यामुळे मला कमी कळतं, त्यांना खूप कळतं.
रोहा अष्टमी नगरपालिका ही नेहमीच तटकरे साहेबांच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्याच्यामुळे येणारी ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीनिशी आम्ही लढणार आहोत. या ठिकाणी महायुतीतील काही आमचे सहकारी यांच्यासोबत सुद्धा आमची चर्चा सुरू आहे आणि जे बरोबर येतील त्यांना बरोबर घेत ह्या निवडणुकीला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सामोरे जाणार आहोत.
रोहा नगरपालिकेची निवडणूक 2 डिसेंबरला जाहीर झालेली आहे. माझ्या मुलीनेही पक्षाकडे अर्ज मागितलेला आहे. पक्षाकडे आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब असतील, मंत्री महोदया आदिती तटकरे असतील, युवा नेते अनिकेत तटकरे असतील आणि माझे सर्व माजी नगरसेवक असतील, त्यांच्याकडे मागणी रितसर मागणी केलेली आहे याच्यामध्ये. पण आम्ही सर्वांनी निर्णय जो काय तटकरे साहेब जो निर्णय देतील तो अंतिम असेल, पण मागण्याचा अधिकार सर्वांना आहे. त्यामुळे मी माझ्या मुलीसाठी तटकरे साहेबांकडे आणि पक्षाकडे अर्ज मागितलेला आहे.
पेणमधून एक अत्यंत स्तुत्य आणि प्रेरणादायी उपक्रम समोर आलाय. पेण तालुका स्टोन क्रशर वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष अशोक पुंडलिक भगत यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा ठाकूरपाडा यांच्यासाठी टाटा एस घंटागाडीचे लोकार्पण करण्यात आले. खारपाडा आणि खरोशी हद्दीतील सर्व स्टोन क्रशर मालक चालकांच्या विशेष सहभागानं आणि सहकार्यानं हा प्रकल्प साकारला आहे. या घंटागाडीमुळे दुष्मी खारपाडा ठाकूरपाडा परिसरातील कचरा संकलनाची समस्या कायमस्वरूपी सुटणार असून गावांमध्ये स्वच्छतेला गती मिळणार आहे. असोसिएशनचे सचिव शशिकांत पुंडलिक भगत यांच्या हस्ते ही गाडीची चावी ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंच नेत्रा घरत यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. हा लोकार्पण सोहळा दुष्मी खारपाडा ग्रामपंचायतच्या आवारात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी ग्रामपंचायतचे सदस्य, स्टोन क्रशर वेलफेअर असोसिएशनचे पदाधिकारी, उपसरपंच आणि असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. सरपंच नेत्रा घरत यांनी पेण तालुका स्टोन क्रशर असोसिएशनच्या समाजोपयोगी कार्याबद्दल अध्यक्ष अशोक भगत आणि सर्व सदस्यांचे मनपूर्वक आभार मानले. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.